नमस्कार, स्वागत आहे तुमचं हर्षदास किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. तर कुठलं शॉर्टकट न वापरता योग्य आणि पारंपरिक पद्धतीने तयार केलेला हा कलाकंदसारखा दाणेदार लाल चुटूक रसरशीत रुचकर गाजराचा हलवा आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे स्वच्छ धुतलेले गाजर घेऊन वरची साल काढून किसून घेतलेले आहे. नंतर एका कढईमध्ये आपल्याला तूप ॲड करून त्याच्यामध्ये गाजराचा किस घालून कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघू शकता इथे छान कलर आलेला आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करून घ्यायचं आहे. संपूर्ण दूध आटल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला खवा ॲड करून घ्यायचा आहे. सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. खवा टाकल्यानंतर सर्व मिश्रण सतत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये साखर ॲड करून घ्यायची आहे. या पद्धतीने हे मिश्रण खाली पडलं पाहिजे. नंतर इलायची पावडर घालून तुपामध्ये मी ड्रायफ्रूट्स परतवून घेतले आहे. नंतर ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. खूप छान आणि टेस्टी बनतो.